धाराशिव जिल्ह्यातील बेंबळी पोलीस ठाणे हद्दीत मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली. एका पंचवीस वर्षीय विवाहित महिलेवर तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास गावाजवळील फॉरेस्टलगत रस्त्यावर गावातीलच एका नराधम तरुणाने अमानुष अत्याचार केला. सदर महिला आपल्या कामानिमित्त एकटी जात असताना संबंधित तरुणाने तिला थांबवले. तुझा नवरा गेला तर जाऊ दे, मी तुझे मुलं सांभाळतो, असे भावनिक वाक्य उच्चारून त्याने तिचा विश्वास बसवण्याचा प्रयत्न केला. मात्र काही क्षणांतच त्याचे खरे रूप समोर आले. त्याने महिलेला रस्त्यालगत असलेल्या शेवग्याच्या झाडाजवळील खड्यात ओढले आणि तिच्यावर जबरदस्तीने लैंगिक अत्याचार केला. या अमानुष कृत्यामुळे पीडिता मानसिकदृष्ट्या हादरली असून तिने जून सव्वीस रोजी बेंबळी पोलीस ठाण्यात धाव घेतली. तिच्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध भारतीय दंड विधानाच्या कलम चौसष्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करत असून आरोपीला लवकरच अटक होण्याची शक्यता आहे. ही घटना पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेच्या प्रश्नांकडे लक्ष वेधणारी ठरली असून स्थानिकांत तीव्र संताप व्यक्त होत आहे.